चला आज आपण instant ghavan कसे बनवायचे ते बघूयात. instant ghavan म्हणजे अगदी पाच मिनिटांमध्ये ही घावणं तयार होतात. सोबतच तुम्ही ही घावणं बघू शकता, मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी झालेली आहेत. तसं तर घावणं करायचं म्हटलं की आदल्या दिवशी तांदूळ भिजत ठेवावे लागतात. तांदूळ भिजल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यावे लागतात आणि या प्रोसेसला खूप जास्त वेळ लागतो. कधी कधी तर तांदूळ भिजत घालायला विसरून सुद्धा जातो. तर अशा वेळेस तुम्ही ही instant ghavan नक्कीच बनवू शकता. ही घावणं बनवण्यासाठी तुम्हाला तांदूळ भिजत घालायची गरज नाही आणि मिक्सरला तर तांदूळ अजिबात वाटायची गरज नाही. फक्त पाच मिनिटांमध्ये ही मस्त जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र घावणं आपली बनवून तयार होतात. या घावनांसोबत खाण्यासाठी मस्त अशी चटकदार चमचमीत चटणी सुद्धा मी दाखवलेली आहे, ती सुद्धा गॅसचा अजिबात वापर न करता. ही घावणं आणि चटणी बनवण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त दहा मिनिट लागू शकतात, यापेक्षा जास्त नाही. ही घावणं करण्यासाठी कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही, त्यामुळे तुम्हाला सकाळी उठायला उशीर जरी झाला तरी अशा वेळेस तुम्ही हा नाश्ता किंवा ही घावणं नक्कीच बनवू शकता. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण चटणी बनवून घेऊ. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी पाऊण वाटी ओला नारळ घेतलेला आहे. ओल्या नारळाचे असे तुकडे करून घेतले. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या, तीन लसूण पाकळ्या, तीन आल्याचे काप, थोडीशी कढीपत्त्याची पानं, एक छोटी वाटी फुटाण्याची डाळ किंवा डाळवं, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरे आणि भरपूर कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे. आता मिक्सरचं झाकण लावून मिक्सरला याला वाटून घ्यायचं आहे. आपण जर आताच यामध्ये पाणी टाकलं तर खोबऱ्याचे तुकडे व्यवस्थित बारीक होत नाही, एखादा मोठा तुकडा राहून जातो. इथे मी चटणी थोडीशी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर तुम्हाला चटणी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी कमी जास्त टाकायचं आणि परत झाकण लावून मिक्सरला मस्त बारीक चटणी वाटून घ्यायची. इथे मिक्सरला मी बारीक अशी चटणी वाटून घेतलेली आहे. यामध्ये जरा देखील जाडसर तुकडा राहिलेला नाही. आजची ही चटणी गॅस न पेटवता आपण करणार असल्यामुळे यामध्ये मी तडका टाकणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तडका सुद्धा टाकून घेऊ शकता. आता लगेच आपण घावणं करायला घेऊ. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. मोदक करण्यासाठी किंवा भाकरी बनवण्यासाठी जे तांदळाचं पीठ घरामध्ये असतं तेच पीठ इथे घ्यायचं. माझ्याकडचं हे तांदळाचं पीठ हलकसं जाड दळलेलं असलं तरी सुद्धा घावणे मस्त झालेले होते. या पिठामध्ये दोन वाटी पाणी टाकायचं आहे. आपण दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं असल्यामुळे सुरुवातीला दोन वाटी पाणी टाकायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. सुरुवातीला सर्व पाणी टाकलं तर तांदळाच्या पिठाच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे थोडंसंच पाणी आधी टाकायचं. पीठ भिजवून झालेलं आहे, यामध्ये परत दोन वाटी पाणी आपल्याला टाकायचं आहे. आपण जर आधीच चार वाटी पाणी टाकून घेतलं असतं तर तांदळाच्या पिठाच्या गाठी झाल्या असत्या.
पाणी आणि पीठ छान एकत्र करून घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि परत छान एकत्र करून घ्यायचं. दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी मला चार वाटी पाणी लागलेलं आहे. आणि घावणे करण्यासाठीचं हे मिश्रण तुम्ही बघू शकता मस्त पातळ असं आहे. आता या मिश्रणाचे आपण लगेच घावणे बनवायला घेऊ. तुम्हाला वेळ असेल किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे मिश्रण पाच मिनिट मुरवत सुद्धा ठेवू शकता, पण इथे मी लगेचच घावणे बनवत आहे. घावणे करण्यासाठी गॅसवरती मी एक नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. या तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि टिश्यू पेपरने छान सगळीकडे पसरवून घ्यायचं. तवा मी मध्यम ते मोठ्या आचेवरती छान गरम करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला हे बॅटर किंवा हे मिश्रण टाकायचं आहे. घावणे बनवायच्या आधी मिश्रण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं ढवळून घ्यायचं, कारण तांदळाचं पीठ हे तळाला बसून राहतं आणि वरती पाणी राहतं. जेव्हा आपण हे मिश्रण तव्यावरती टाकतो तेव्हा गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा. तवा चांगला तपलेला असेल आणि गॅसची फ्लेम सुद्धा मोठी असेल तर याला जाळी खूप सुंदर पडते. घावनाची वरची बाजू सुकल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. तर अगदी दहा ते पंधरा सेकंदच यावरती झाकण ठेवायचं आणि घावनानी कडा सोडायला सुरुवात केली की याची बाजू पलटून घ्यायची. घावनाची दुसरी बाजू फक्त पाच ते दहा सेकंदच आपल्याला मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. तसं तर ghavan एकाच बाजूने भाजतात, दोन्ही बाजूने भाजत नाहीत, पण दोन्ही बाजूने भाजल्यामुळे ghavan एकमेकाला चिकटत नाही आणि फोल्ड करून ठेवल्यामुळे सुद्धा एकमेकाला चिकटत नाहीत. इथे आपलं हे ghavan तयार झालेलं आहे. याला मी एका टोपलीमध्ये काढून घेतलं आणि परत एक ghavan मी तुम्हाला करून दाखवते. हे मिश्रण तव्यावरती टाकत असताना गॅसची फ्लेम मध्यम ते मोठीच ठेवायची आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती वरची बाजू सुकल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. झाकण फक्त दहा ते पंधरा सेकंदच ठेवायचं आणि लगेच काढून घ्यायचं. झाकण काढल्यानंतर गॅस हा सर्वात कमी करायचा आणि कमी आचेवरती घावनानी कडा सोडायला सुरुवात केल्यानंतर त्याला पलटून घ्यायचं आणि दुसरी बाजू फक्त पाच ते दहा सेकंद मंद आचेवरती भाजून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता घावनानी कडा सोडायला सुरुवात केलेली आहे. आता लगेच आपण याला पलटून घेऊ आणि दुसरी बाजू सुद्धा भाजून घेऊ. इथे आपलं दुसरं ghavan सुद्धा तयार आहे. याला आपण एका टोपलीमध्ये काढून घेऊ. ghavan असं टोपलीमध्ये काढल्यामुळे यामधली वाफ लगेच बाहेर निघते आणि ghavan एकमेकांना चिकटत सुद्धा नाहीत. माझं इथे तिसरं सुद्धा ghavan बनवून तयार झालेलं आहे. याला पण आपण टोपलीमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने उरलेली सर्व ghavan मी बनवून घेते. दोन वाटी तांदळाच्या पिठापासून माझी पूर्ण सात ghavan तयार झालेली आहेत. तुम्ही ही ghavan बघू शकता. घावनांना मस्त जाळी पडलेली आहे आणि मस्त पांढरी शुभ्र अशी ही ghavan दिसत आहेत. फक्त जाळीदारच नाही तर मस्त मऊ लुसलुशीत अशी झालेली आहेत. ही ghavan ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा चहा बरोबर सुद्धा खाऊ शकता. मग तुमच्या घरीही कुठलीही पूर्वतयारी न करता ही पटकन होणारी ghavan नक्की करून बघा.
आणि तुम्हाला मी बनवलेली ही तांदळाच्या पिठाची घावणं कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. पटकन होणारे हे घावणं आणि यासोबतची ओल्या नारळाची चटणी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत Radhika the royal taste या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा, त्यामुळे तुम्ही अशाच झटपट होणाऱ्या नाश्त्याच्या रेसिपी पाहू शकता. याआधी सुद्धा मी तांदळाच्या पिठाचा मस्त कुरकुरीत आणि जाळीदार असं डोस्याची रेसिपी शेअर केलेली आहे, ते तुम्ही बघितली नसेल तर तुम्ही चॅनलवरती नक्की बघू शकता आणि लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच.